माणूस हा अत्यंत संवेदनशील प्राणी असतो, सोबत तो समाजशील देखील असतो. म्हणजे जीवन जगण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला साथीदाराची गरज असते. म्हणूनच आयुष्यभराच्या प्रवासासाठी सोबतीची निवड करत त्या व्यक्तीसोबत लग्न केलं जात असतं. अर्थात निवडलेली सोबती आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत सोबत राहीलच असं नाही, म्हणून एकट्यानेच राहायचं असं देखील नाहीये. हल्ली तर पुरातन विचार बाजूला होऊन आधुनिक विचारांची पेटी तयार व्हायला लागली आहे. अगदी आपल्या आईवडिलांचा दुसरा विवाह करून द्यायला सुद्धा आजकालचे तरुण मंडळी मागचा पुढचा विचार करत नाहीत. कारण प्रत्येक व्यक्तीला पार्टनरची गरज असते हे आजच्या तरुणांना चांगलं जाणून आहेत. पण पार्टनर पाहिजेच हा हट्ट त्यातून निर्माण होणारा उतावळेपणा अनेकदा चांगलाच अंगलट येतो. म्हणजे अशीच एक घटना सध्या मोठी चर्चेत आहे. कारण dombivaliमध्ये एका आजीबाईंसोबत एक अजब प्रकार घडलाय. उतार वयात साथीदार मिळेल म्हणून आजीनं असं काही केलं की त्याचा परिणाम हा अनपेक्षितपणे झाला. नेमकं घडलं काय आणि या स्टोरीची नेमकी कहाणी काय आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. हल्ली पैसे कमवण्यासाठी कोण कुठल्या थराला जाईल याचा नेम नाही. हल्ली तर डिजिटल अरेस्टच्या नावाखाली भोळ्या भाबड्या माणसांची सहज फसवणूक होत आहे. dombivaliमध्ये एका आजीबाईंसोबत एक अजब प्रकार घडला. एका 62 वर्षांच्या आजोबाने एका 73 वर्षांच्या आजीबाईंना लग्नाचं आमिष दाखवलं. उतार वयात साथीदार मिळेल म्हणून आजींना विश्वास टाकला आणि इथं चूक झाली. आजींकडून थोडी थोडकी नव्हे तर तब्बल 57,40,000 या लग्नाळू आजोबांनी चुना लावलाय. पोलिसांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार dombivali पश्चिम भागातील ही घटना आहे. या भागात पीडित महिला म्हणजे जिच्याबद्दल आपण बोलतोय ती 62 वर्षीय वृद्ध महिला एकटीच राहत होती. घरात एकटं राहणं किती अवघड असू शकतं याची जाणीव आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी आली असेलच आणि तो एकटेपणा घालवण्यासाठी व्यक्ती शोधाशोध करायला लागतो. अगदी तसंच या उतारवयात आपल्या देखील कुणीतरी असायला पाहिजे असं त्या विचार करत होत्या. अशातच त्यांना अनुज तिवारी नावाच्या एका 73 वर्षांच्या वृद्धालाही उतारवयात जोडीदार हवाय अशी माहिती मिळाली. म्हणजे समवयस्कर जोडीदार पाहिजे अशी जाहिरात त्यांनी पाहिली. अर्थात आधीच पार्टनरच्या शोधात असलेल्या या महिलेला एक अपेक्षा दिसली आणि त्या अपेक्षापोटी मग त्या महिलेनं अनुज तिवारीसोबत संपर्क केला. दोघांचं आधी फोनवर बोलणं झालं होतं, मग हळूहळू संपर्क वाढत गेला. दोघं नियमित बोलत होते. त्यानंतर भेटीगाठी देखील सुरू झाल्या. उतार वयात love स्टोरी क्रिएट व्हायला लागली होती. नंतर तिवारीने हळूहळू वृद्ध महिलेला सगळी माहिती गोळा केली. माहिती गोळा केल्यानंतर बऱ्याच गोष्टी त्याच्या लक्षात आल्या. ही महिला dombivaliमध्ये एकटीच राहते आणि तिच्या मागे पुढे फारसं कोणीही नाहीये हे त्याच्या लक्षात आलं. मग तिवारीने या महिलेचा विश्वास संपादन केला. आपण दोघेही एकत्र पुण्यात एक घर घेऊन राहू असं आश्वासन त्या वृद्ध महिलेला दिलं. माणूस समजूतदार आहे, काळजी घेणार आहे, आपला विचार करणार आहे असं समजून आपल्याला चांगला जोडीदार मिळतोय या संभ्रमात ही महिला राहिली. ती महिला त्याच्यावर दिवसेंदिवस जास्तीत जास्त विश्वास टाकायला दाखवायला लागली. याच अतिविश्वासामुळं अनुजही नंतर हळूहळू पीडित महिलेच्या dombivaliतल्या घरी येऊन राहायला लागला. विशेष म्हणजे आपण लग्न करून एकत्र राहू तो सांगत होता.
पण त्यानंतर खरा खेळ सुरू झाला. म्हणजे एकत्र राहायचं, लग्न करायचं म्हटलं तर त्यासाठी घर लागणार आणि घर घेण्यासाठी लागतो पैसा. मग त्यानंतर त्याने घर घेण्याच्या बहाण्याने पैशांची मागणी सुरू केली. त्या वृद्ध महिलेकडून 35 लाख रुपये टप्प्याटप्प्याने त्याने हुशारीने काढून घेतले. सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे घर खरेदीच्या बनावट पावत्या त्याने महिलेला दाखवल्या. आता थेट पावत्या दाखवल्या म्हटल्यावर त्या महिलेपुढेही शंका घेण्यासाठी कोणतीही जागा नव्हती आणि तसंही त्याच त्यांची ओळख, त्यांचं नातं आणि आता या शंका घेण्याच्या पलीकडे गेलेलं होतं. ती वृद्ध महिला एकटीच राहत असल्यानं त्या महिलेला लुटण्याचा विचार अनुज तिवारीने पक्का केला होता. त्यानंतर dombivali घरात राहत असताना तिवारीने घरातील कपाटातील 20 तोळ्याचे सोन्याचे दागिने वृद्ध महिलेला नकळत चोरले. बरं एवढंच नाही तर डेबिट कार्ड देखील चोरले. ते डेबिट कार्ड चोरून त्याने बँकेतून 2,40,000 रुपयांची रक्कम सुद्धा काढून घेतली. असा एकूण 57,40,000 रुपयांचा ऐवज तिवारीने लुटला. अर्थात हातात पैसा आल्यानंतर तिवारी गायब झाला आणि वृद्ध महिलेशी बोलणं देखील बंद करून टाकलं. तिवारीने अचानक वृद्ध महिलेशी बोलणं टाळलं, तो तिचा फोनही घेत नव्हता. तिवारी असा अचानक बोलत का नाही यामुळे वृद्ध महिलेला संशय आला. तिने घरातला कपाटात पाहणी केली तेव्हा तिला धक्का बसला. कपाटातून सोन्याचे दागिने गायब झाले असल्याचं लक्षात आलं. आता आपली फसवणूक झाली हे त्या वृद्ध महिलेला लक्षात आलं. आयुष्यभरात जमवलेले पैसे एका झटक्यात गायब झाल्यामुळे वृद्ध महिलेला मोठा धक्का बसला. तिने लगेच dombivali विष्णुनगर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि सगळी हकीकत सांगितली. पोलिसांनी वृद्ध महिलेच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला आहे. तिवारीवर फसवणूक आणि चोरीचा गुन्हा दाखल केला गेला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. पण अजूनही हा तिवारी पोलिसांच्या ताब्यात आला नाही. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मंडळी, केवळ आपल्याला सोबत हवी, आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये कुणाच्या तरी हातात हात घेऊन उरलेले आयुष्य काढावं इतकी माफक आणि प्राथमिक अपेक्षा ठेवणाऱ्या महिलेला असं काही भोगावं लागेल याचा विचारही तिनं कधी केला नसेल. पण तिच्यासोबत ही घटना घडली हे मात्र खरंच. तिला तिचा पैसा, दागिने सगळं काही परत मिळेल की नाही हे माहिती नाही, पण तिच्या आयुष्यातला सोनेरी वेळ मात्र कधीही परत येणार नाही. आणि विशेष म्हणजे तिच्या मनात झालेली ही जखम आता नंतर कधीच भरून काढता येणार नाही. या अशा घटना घडू नये म्हणून प्रत्येकानं आपली काळजी घ्यावी. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.